तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता लोक म्हणते शेतकऱ्याला पुरी द्यायची नाही, तर त्याचं बी मला वाटतं एक बरोबर निर्णय, कारण की आपला शेतकरी काय करतो, नुसते दांगुडे याचा हे कोणाचं बांध कोराचं दांगुडं तर कोणाचं कायचं दांगुडं, आणि इतकं आपल्या शेतामध्ये माल निघतो त्याच्याकडे अजिबात असं हे नाही म्हणत का आपल्या मालाला आपल्या म्हणल्याप्रमाणे भाव द्यायला पाहिजे म्हणून त्यांनी त्याच्याकडे अजिबात लक्ष नाही. फक्त ते बांध करते आणि हे करते आणि ते करते आणि त्याच्यामध्येच भांडणं चालू राहत्या. आणि ज्यावेळेस पोरं लग्नावर राहते त्यावेळेस इतकी अडचण येऊन जाते ना मधी, मग तेच 2-2 3-3 लाख रुपये घ्या म्हणते पण पोरी द्या. पण मग आता ते पोरी बी भेटून नाही राहिला, तर त्याचे कारण हेच आहे. आता आपल्याला भारत मुक्त व्हायला इंग्रजापासून 75 वर्ष होऊन गेले, पण मग आपल्या देशात त्याचं काही शेतकऱ्याचं काही हे करतच नाही, त्याच्यामध्ये निर्णय करतच नाही. कारण की कसं आहे, आता 30 रुपयाचं आता पहिल्यांदा रिचार्ज किती भाव होतं, कमी होतं एकदम होतं लगी, त्याला एवढं हे नव्हतं. पण मग आता पहा तुम्ही 300 रुपयाला रिचार्ज करून टाकलं, 75चं रिचार्ज 300 रुपयाला केलं. आणि आपल्या गॅस सिलेंडरचे भाव तर 500 रुपये होते त्यावेळेस, आता 1100 आणि 1200. कसं काय शेतकरी जग, अजिबात शेतकऱ्याला सूट नाही त्याच्यामध्ये. आणि आपल्या मालाला तर विचारूच नका, कारण की माल जर आपल्याला 50 क्विंटल कपाशी जर झाली तर त्याच्यामधून ते 50 क्विंटल कधी झाली तर त्याच्या मागं 10,000 रुपये जर भाव असला तर 5 लाख रुपये बनते आपल्या शेतकऱ्याचं. पण मग तसं नाही ना, ते काय करते डायरेक्ट 2-3 हजार रुपये क्विंटल मागं कमी करून टाकते आणि त्याच्यामध्ये किती शेतकऱ्याचं नुकसान होतं. तर हेच कारण आहे का आपल्या शेतकऱ्याला पुरी द्यायचं कोणी बी नाही म्हणतं, कारण की एक शेतकरी राहतो त्या शेतकऱ्याला माहिती राहतं शेतीमध्ये एवढं काही निघतच नाही, म्हणून समजे नोकरीवाला नोकरीवाला म्हणत्या. आणि जर कधी तोच भाव त्या मालाला आपल्या मालाला आपण जर म्हणलं तेवढ्या प्रमाणे कधी भाव भेटला तर एवढ्या निकटीच येणार नाही आणि एवढं पैसे देऊन बी पोरी करायचं काम पडणार नाही. पण मग इतक्या अडचणी येले ना आपल्या मालाला म्हणल्याप्रमाणे भाव नाही, त्याच्याने एवढ्या अडचणी नाही तर एवढ्या अडचणी व्हायचीच गरज नसती. ते इतके पटकन निर्णय घेऊन घेतात आणि त्याचा काही बी निर्णय असो, आता आपला येऊन निर्णय आला का लाडकी बहीण योजनेचा, आता हे काय एका वर्षाला एका बाईला फक्त 1800 रुपये भेटत्या, पण मग त्या एवढ्या जर माला मागं जर 50 क्विंटल कापूस असला आणि त्याच्या मागं जर एक लाख रुपये कसं बी नुकसान होऊन जातं, तर 1800 रुपये 18,000 रुपये कुठे आणि ते 1-1.5 लाख रुपये कुठे, तर त्याच्या ना आपल्याला पोरी द्यायचं मना करत्या लोक, त्याला वाटतं का शेतीमध्ये काही सुरेल नाही. पण मग शेतकऱ्याने जर कधी असा निर्णय घेतला, हे दांगुडे ना घालता जर कधी एखादा निर्णय घेतला का आपल्या मालाला बी आपल्या म्हणल्याप्रमाणे भाव भेटला पाहिजे बा, तर त्याच्याकडे लक्ष कधी दिलं समजायने तर समजायचाच फायदा आहे आणि पोरीचं बी एवढी अडचण येणारच नाही, कारण की प्रत्येकाला वाटतं ना चांगलंच व्हा म्हणून सनी, तर त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे हे दांगुडे घातल्यापेक्षा, कारण की आपले दांगुडे तर नेहमीच चालू राहते.